उठ आशा जागी हो, तुझ्या विचाराची धागा हो. उठ आशाताई जागी हो, तुझ्या विचाराची धागा हो. जिद्द सोडू नको, धीर सोडू नको. जिद्द सोडू नको, धीर सोडू नको. तुझ्या कष्टाचा जीआर तू घेतल्याशिवाय माघार फिरू नको. तुझ्या कष्टाचा जीआर तू घेतल्याशिवाय माघार फिरू नको. उठ आशा जागी हो, उठ आशा जागी हो. तुझ्या भविष्याचा धागा हो, तुझ्या भविष्याचा धागा हो. तुझा नव्हे तुझ्या पुढच्या पिढीचा तू विचार कर. तुझा नव्हे तर तुझ्या पुढच्या पिढीचा तू विचार कर. तुझी हार तू मानू नको, तुझी हार तू मानू नको. तुझ्या प्रामाणिकपणेचा जीआर तू घेतल्याशिवाय माघार फिरू नको. तुझ्या प्रामाणिकपणेचा जीआर तू घेतल्याशिवाय माघार फिरू नको. उठ आशाताई जागी हो, उठ आशाताई जागी हो. तुझ्या पेनाची शाई हो, भर उन्हातल्या घामाचा तू थेंब हो. तुझ्या पेनाची शाई हो, भर उन्हातल्या घामाचा तू थेंब हो. आठव तुझे ते कष्ट, आठव तुझे ते कष्ट आणि तू जागी हो. आता तरी आशा तू तुझ्याच विचाराची धागा हो. आता तरी आशा तू तुझ्याच विचाराची धागा हो. उठ आशाताई जागी हो, उठ आशाताई जागी हो. उघड्यावर पडलेल्या ताईंची तू माई हो. उघड्यावर पडलेल्या ताईंची तू माई हो. कडाक्याच्या उन्हाची तू सावली हो. कडाक्याच्या उन्हाची तू सावली हो. भुकेलेल्या ताईच्या अन्नाची शिदोरी हो. भुकेलेल्या ताईंच्या अन्नाची तू शिदोरी हो. तहानलेल्या आशांची तू पाणी हो. तहानलेल्या आशांची तू पाणी हो. गावी सोडून आलेल्या लेकरांची तू माई हो. गावी सोडून आलेल्या लेकरांची तू माई हो. उघड्यावर निर्भीडपणे झोपलेल्या आशांसाठी तू झाशीची राणी हो. उघड्यावर झोपलेल्या आशांची तू झाशी की राणी हो. उठ आशाताई जागी हो, उठ आशाताई जागी हो. तुझ्या कष्टाचा जीआर घेण्याची तू भागीदारी हो. तुझ्या कष्टाचा जीआर घेण्यासाठी तू भागीदारी हो. धन्यवाद.